तर ते रेडियमचा असा प्रॉब्लेम झाला होता मित्रांनो, हे बघा. मग तिकडे स्वीटमेंट थांबले वेफर वगैरे घेण्यासाठी ना. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात सगळे? तर मित्रांनो फायनली आता मी चालू पप्पांसोबत मटेरियल वगैरे घेऊन आणि थोडं काम पण आहे, DGPला जायचं आहे. माझं लायसन बनवून टाकले आहे ट्रान्सपोर्टचं, तर त्यात थोडा प्रॉब्लेम झाला आहे. मी नेमकं प्रॉब्लेम असा झाला की जे ओरिजिनल लायसन द्यायचं त्यावेळी डुप्लिकेट लायसन दिलं तिथे, तर आता ओरिजिनल लायसन ते घेऊन तिथं जायचं आहे मॅडमचा फोन आला. तर चला आता मटेरियल टाकून मग निघू इथून. चला फायनली गाडी वगैरे भरली आहे आता. तर आता निघूया, पप्पा मी चाललो आहे, टाकी पण घेतली, टाकी पण भरायची आहे. आधी मटेरियल सोडू, त्यानंतर टाकी भरायला जाऊ. टाकीवाल्याला फोन केला होता, टाकीवाला येतो. तर चला आता इथून निघूया. मित्रांनो फायनली आता टाईम होते 9 वाजून 52 मिनटं आणि जस्ट इथे कंपनीत आलो. टाकीवाला सापडत नव्हता आम्हाला, तर मग तिकडे टाकी घ्यायला गेलो, मग टाकी घेतली, त्याला पैसे वगैरे दिले. त्यानंतर इकडं आलो, आता मटेरियल वगैरे खाली करतो. पप्पा गेले मागे, मी बसलोय मस्त गाडीत इकडे. तर मटेरियल वगैरे खाली होईल, परत दुसरं मटेरियल घेऊ, त्यानंतर इथून निघू. तुम्ही कुठे जाऊ नका, व्हिडिओ कंटिन्यू करता. आणि व्हिडिओ आपला आता साधा आणि सिम्पल राहणार, त्यामुळे जास्त बोर होण्यासारखा व्हिडिओ नाही काढणार मी, साधा काढ. तर चला कुठे जाऊ नका, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला आता टाईम होतोय 10, मटेरियल भरायला गाडी लावली इथं, थोडं वेळ थांबू मग निघू आता इथून. तर मित्रांनो फायनली आता मटेरियल वगैरे घेतलं, आता घरी चाललोय. मटेरियल स्वीटमेंट थांबलोय वेफर वगैरे घेण्यासाठी नाश्त्याला, आणि उपवास पण आहे ना, उपवासासाठी आज त्यांना वेफर घ्यायचे, मग ते घेतोय आता, मग निघू आता इथून. मी ते गाडीत बसलोय, पप्पा घेऊन होता बघायला, पप्पा घेतो. मित्रांनो फायनली आलेलो आहे घरी, मटेरियल वगैरे घेऊन गाडी इकडे लावली, आता मटेरियल घेऊ, गाडी खाली करू. तर मित्रांनो फायनली टाकी पण वरती आणली, टाकी ठेवून दिली. तर चला. तर मित्रांनो फायनली आता टाईम होतोय 6 वाजून 43 मिनटं, म्हणजे जवळजवळ 6:45 होत आलेले आहे, संध्याकाळचा टाईम आहे. तर आता खाली आलो गाडीजवळ अगरबत्ती लावण्यासाठी. माझ्यासोबत कोण आले बा? कोण आहे तू? फिरती ती. का बरं आली तू खाली? हा खाली का बरं आली? खाली का बरं आलो आपण? हा गाडीत बसायला आलो, बसायचं ना तुला, बसायचं का नाही? चला. तर रेडियम पण घेऊन आलो आहे, हे आपल्याला ग्लव बॉक्समध्ये ठेवायचं गाडीच्या, हे लावायचं आहे. तर याचा थोडा प्रॉब्लेम झाला होता, तो मी तुम्हाला सांगतो. तो शोरूमला झाला होता, ज्या दिवशी गाडीची डिलिव्हरी होती ना त्याच दिवशी झाला होता, त्या दिवशी संध्याकाळी झाला होता. सकाळी बघितला तो प्रॉब्लेम नेऊन काय झाला. इथं लावलेली बघा, इकडे लावलेली नाही, इकडे काय लावलेली नाही तुम्हाला सांगतो मी. पहिले अगरबत्ती लावतो मग बोलू आपण. चला बसायचं खुशी मग. खुशी तुला मध्ये जाता येईल का हळूच, का तुला वरती हे करून देऊ मी? हा थांब थांब, तू नको तोड, थांब टायर वरती थांब थांब.
पाय चांगले का? हे खराब पाय सगळे सगळे खराब पाय आणि गाडीत येऊन बसली. हे गंदी. कोणाची गाडी? आपली गाडी ना. मग स्टार्टिंगला तरी आपण इथे ठेवून देऊ ग्लोव्ह बॉक्स मध्ये रेडियम, हे नंतर लावता येईल. आता अगरबत्ती वगैरे लावतो मी. असं आहे. ठीक आहे, चला चला. आता फायनली अगरबत्ती वगैरे लावून झाली. आता आम्ही जातो घरी, आहे का नाही? जायचं ना आता? चला मग. झाली लॉक? लॉक झाली का? चला, इथं लावली खेटून, इकडं पक्की लावून दिली बघा एकदम. तर मित्रांनो, फायनली आता खाली आलोय अगरबत्ती पाहण्यासाठी. तर अगरबत्ती अजून बाकी बघा, अगरबत्ती दिसते. तर ते रेडियमचा असा प्रॉब्लेम झाला होता मित्रांनो. बघा, ते इथं रेडियम लावली, लाईटमुळे जास्त चमकतंय बघा. आता इथं लावलेलं आहे आणि इकडं नाही बघा. हा पूर्ण पट्टा असतो रेडियमचा, तर तो फक्त इथे लावलेला आहे. हा मेन राहून गेला आणि जो साईडचा होता ना तो पडून गेला. त्यांनी ज्या दिवशी गाडीची डिलिव्हरी घेतली नाही त्या दिवशी पडून गेला. त्यामुळे विचार करायला लागलो की आता इथं का पक्का रेडियम लावलेला आहे आणि इथला कसं काय निघाला तो. तो वरच्यावर लावलेला होता, इथं लावलेला तो निघून गेला. त्या साईडचा पण निघाला आहे आणि या साईडचा पण आहे. फक्त पुढे जे आहे ना ड्रायव्हर साईड आणि को ड्रायव्हर साईड तिकडे आहे त्या दरवाजाला. तर असा रस्त्यात प्रॉब्लेम झाला होता, मग त्यांना फोन वगैरे केला मी कस्टमर केअर त्यांना टाटाच्या, ते आले, त्यांनी रेडियम वगैरे दिले. आता लावायचं आहे. तर बघू आता बॉडी वगैरे झाल्यानंतर रेडियम लावू. बॉडी कधी बनवायची ते पण मी तुम्हाला सांगेल आजच्या किंवा उद्याच्या ब्लॉगमध्ये. आता लगेच जस्ट नाही सांगू शकत, अजून बॉडीवाल्याचा फोन वगैरे आलेला नाही. तर मी सांगतो बॉडी कशी बनवायची, साधी की डबा टाईप आहे. तुम्ही मला कमेंट करून सांगा कशी बनवायची पाहिजे, डबा टाईप की साधी. तर आजचा व्हिडिओ तर संपवतो. I hope की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, good night.